नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कापूस पिकाची एकंदरीत फवारणी व्यवस्थापन आपण पाहत असो तर यामध्ये मित्रांनो आता बऱ्याचशा शेतकऱ्यांची तिसरी फवारणी कंप्लीट झाली आहे आणि मित्रांनो आता शेतकरी चौथ्या फवारणीचे नियोजन करत आहेत. तर मित्रांनो, कापूस पिकाची चौथी फवारणी कोणती घ्यावी, कोणती औषधे घ्यावीत, कोणती कीटकनाशक घ्यावी, त्याचप्रमाणे कोणती टॉनिक, विद्राव्य खत कोणतं, त्याचप्रमाणे जे काही पातेगळ होत आहे तर ते पातेगळसाठी काय करावे, त्याचप्रमाणे बोंडसड होत आहे तर हे बोंडसडसाठी सुद्धा आपला उपाय पाहायचे आहे. मित्रांनो, कापूस पिकाची अतिरिक्त वाढ होत असेल तर त्यासाठी काय कोणती उपाययोजना करावी जेणेकरून आपली पातेगळ होणार नाही, पात्यांचं रूपांतर 100% बोंडामध्ये होण्यासाठी आपल्यासुद्धा उपाय पाहायचे आहेत. तर या संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो सविस्तर माहिती कापूस पिकाची चौथी फवारणी. मित्रांनो, कापूस पिकाची चौथी फवारणी केव्हा घ्यावी? जर तुमचा कापूस 70 ते 80 दिवस झालेला असेल तर अवश्य यामध्ये आपला चौथी फवारणी या वेळेला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये जर 70 ते 80% कापसाला पाते लागले असतील तर अशा वेळेस आपल्याला यामध्ये चौथी फवारणीचं नियोजन करायचं आहे. मित्रांनो, चौथी फवारणी नियोजन करताना काही गोष्टीचा विचार करायचा आहे. तर या फवारणीमध्ये मित्रांनो या वेळेला या टायमाला आपल्याला ज्या प्रमुख समस्या दिसून येतात कापूस पिकामध्ये तर त्यात सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे जे काही कापूस पिकावर कीटकांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होत असतो, कापसाचे पाने लाल होण्यास सुरुवात होत असतात, त्याचप्रमाणे त्यांचे द्रोणासारखे पाने वाकडे होण्यास सुरुवात होत असतात. तर ही रसशोषक किडीचा जास्त अटॅक झाल्यामुळे हा परिणाम आपल्याला दिसून येतो. त्याचप्रमाणे मित्रांनो दुसरी महत्त्वाची समस्या आहे ती म्हणजे मित्रांनो जे काही पातेगळ होत असते या दिवसामध्ये, त्याचप्रमाणे जे काही पाऊस सतत सतत पडत असेल तर अशा वेळेस आपले जे काही बोंडे असतात तर ती खालच्या साईडचे बोंड हे आपल्याला सड झालेले दिसून असतात, संपूर्ण काळी पडलेले बोंडे आपल्याला दिसून येतात. तर या सर्वांची उपाययोजना आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायची आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम पाहूया कीटकनाशक. मित्रांनो, या दिवसामध्ये जर आपल्या कापूसावर जास्त अटॅक झाला, तुडतुडे, मावा, रसशोषक कीड, त्याचप्रमाणे जे काही थ्रिप्स असेल, त्याचप्रमाणे जे काही संपूर्ण या रसशोषक किडीचा अटॅक जर झाला तर आपले कापूस निस्तेज दिसते, त्याचप्रमाणे पानं हे लाल झालेले दिसून येतात आणि जाड आणि एक प्रकारचे रट झालेले पाने आपल्याला दिसून येतात या दिवसामध्ये. तर या सर्वांचा बंदोबस्त करण्यासाठी मित्रांनो आपल्याला एक मिक्स कीटकनाशक घ्यायचे आहेत. मिक्स कीटकनाशकमुळे जास्त प्रभावशाली आणि झटपट चांगला रिझल्ट आपल्याला दिसून येतो. तर यामध्ये मिक्समध्ये आपल्याला मोनोक्रोटोफॉस आणि जे काही ॲसिफेट घटक आहेत तर या आपल्याला यामध्ये मिक्स करून आपल्याला यामध्ये फवारणी घ्यायची आहे. तर मोनोक्रोटोफॉस हा मोनोसिल, UPLचा मोनोसिल या कीटकनाशकामध्ये आपल्याला दिसून येतो. तर मित्रांनो याचा आपल्याला वापर करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की मोनोसिल आपण पहिले किंवा दुसऱ्या फवारणीसाठी घेतो, पण मित्रांनो जर आपल्या पिकावरती जास्त कीटकांचा अटॅक असेल तर अशा वेळेस या मोनोक्रोटोफॉसचा महत्त्वाचा रोल आहे. हे जास्त झटपट कीटकांचा बंदोबस्त करतं. आणि याच्यासोबत आपला ॲसिफेट घटक घ्यायचा आहे. ॲसिफेटमध्ये जे काही लान्सर गोल्ड कीटकनाशक आहे यामध्ये हे ॲसिफेट घटक आहे, तर याचासुद्धा आपल्या यामध्ये अवश्य वापर करायचा आहे. मोनोसिल घेताना मित्रांनो 30 ml प्रति आपल्याला घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे जे काही लान्सर गोल्ड आहे तर या लान्सर गोल्डचा वापर करताना आपल्याला 30 मिली प्रतिपंप घ्यायचा आहे, 30 ग्रॅम प्रतिपंप आपल्याला यामध्ये घ्यायचा आहे. पावडर स्वरूपातील लान्सर गोल्ड आहे त्यामुळे 30 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे आणि दोन्ही मिक्स आपल्या या फवारणीमध्ये घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो जर आपल्या कापूस पिकावरती जी काही पातेगळीची समस्या होत आहे तर या पातेगळीच्या समस्येसाठी आपल्याला बोरांचा वापर करायचा आहे. मित्रांनो ज्यावेळेस आपल्या कापूस पिकावरती जास्त पाऊस झाला तरी पातेगळ होतात, पाऊस कमी पडला, जमीन भेगाडली तरीसुद्धा पातेगळ होत असतात. तर यासाठी महत्त्वाचा घटक आहे, रोल आहे तर तो बोरांचा. बोरांच्या कमतरतेमुळे सुद्धा पातेगळ होत असते, त्यामुळे बोरांचा वापर अवश्य या चौथ्या फवारणीमध्ये करायचा आहे. मित्रांनो चौथी फवारणी घेताना यामध्ये जे काही 25 ते 30 ग्रॅम बोरॉन पावडर स्वरूपातील आहे तर त्यामध्ये चौथ्या फवारणीसाठी घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकाची चकाकी पांढरा शुभ्र कापूस दिसेल आणि बोंडी जे काही पात्यांचं रूपांतर 100% बोरांमुळे पात्या बोंडामध्ये होते. त्याचप्रमाणे पातेगळ थांबते, पाते आपल्या झाडापासून गळून पडत नाही. तर हे सर्व महत्त्वाचं या काम या बोरांचं आहे, त्यामुळे याचा वापर जरूर आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो पुढची समस्या आहे ते म्हणजे जे काही बोंडसड होत असते. मित्रांनो कापूस पिकावरती बोंडसड होत असते, या दिवसामध्ये सारखा पाऊस लागून राहिला तर जे काही बोंडे असतात जमिनीच्या सुरुवातीचे गळफांद्याला जी बोंडे असतात ती अवश्य सडतात, काळे पडतात. तर यासाठी आपल्याला बंदोबस्त म्हणून यामध्ये आपल्याला बुरशीचा अटॅक होत असतो पावसामुळे, त्यामुळे बुरशीनाशक म्हणून यामध्ये आपला वापर करायचा आहे. मित्रांनो बुरशीनाशक घेताना कुठल्याही चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक या चौथ्या फवारणीसाठी घेऊ शकता. उदाहरणार्थ जे काही रोको आहे, त्याचप्रमाणे UPLचं साप आहे, त्याचप्रमाणे जे काही अँट्रोकॉल आहेत, यासाठी सारखे कुठल्याही चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक तुम्ही या फवारणीसाठी घेऊ शकता. बुरशीनाशकचा वापर करताना 30 ग्रॅम प्रतिपंप आपलं घ्यायचा आहे. साप घेणार असाल तर 30 ग्रॅम प्रतिपंप. आणि या सर्वांची आपल्या एकत्र मिक्स फवारणी घ्यायची आहे, ज्यामुळे कीटकांचासुद्धा प्रादुर्भाव थांबणार आहे. त्याचप्रमाणे जे काही बोंडसड होत आहे तर त्यासाठी सुद्धा आपल्या बुरशीनाशक वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे जे काही पातेगळ होत आहे यासाठी आपल्याला बोरांचा वापर करायचा आहे. आणि मित्रांनो या सर्वांची आपली एकत्र फवारणी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने या चौथ्या फवारणीचं तुम्ही नियोजन करू शकता. जर मित्रांनो या व्यतिरिक्त जर तुमची समस्या असेल ते म्हणजे जर तुमच्या कापूस पिकं खूप छोटा असेल, हाईट नसेल आणि बोंडांची संख्याही कमी असेल किंवा पाते संख्या कमी असेल तर मित्रांनो यामध्ये तुम्ही या व्यतिरिक्त तुम्ही एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि याच्यासोबत तुम्ही जे काही 05234 घेऊ शकता. 05234चा आपल्याला जे काही फरक आहे तर त्यामध्ये यामुळे आपल्या पात्यांची संख्या वाढते आणि बोंडे जर छोटे असेल तर बोंडांची संख्या जाडीसुद्धा वाढते. या 05234मुळे पात्यांचं 100% रूपांतर बोंडामध्ये होण्यास मदत होते. टप्पुरी बोंडे होण्यास 05234चा महत्त्वाचा रोल आहे. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण प्रक्रिया आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, काही शेतकऱ्यांची समस्या अशी आहे, कमेंटमध्ये विचारलं आहे की आमच्या कपाशीची हाईट खूप उंच वाढली आहे, तर अशा वेळेस आम्ही काय करावं, कोणती हाईट थांबावी, त्याचप्रमाणे जे काही पातेगळ होत आहे तर त्यासाठी सुद्धा हाईटचा महत्त्वाचा रोल आहे. मित्रांनो, कापूस पीक जर सारखे उंच वाढत असेल तर अशा वेळेस आपल्या खांद्यापेक्षा डोक्यापेक्षा उंच पीक चाललं असेल आपलं कपाशी पीक तर संपूर्ण कपाशी पिकाची ऊर्जा ही वाढीसाठी खर्च होते आणि पाते आणि बोंडे कमी लागलेले दिसून येतात, त्यांचा लाग खूपच कमी असतो. तर मित्रांनो, चमत्कार या PGRचा वापर करून काही दिवसासाठी 8 ते 10 दिवसासाठी कापूस पिकाची वाढ आपण थांबवू शकतो, जेणेकरून जे काही पात्यांचं रूपांतर बोंडामध्ये होईल, जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात पाते फुले लागतील आणि बोंडेसुद्धा जास्त प्रमाणात लागतील. तर यासाठी आपल्याला या चमत्काराचा वापर आवश्यक करायचा आहे. जर तुमची कपाशी उंच खांद्या डोक्या लेवलची असेल तरच वापरा. जर तुमची कपाशी ही छोटी असेल, 3 फुटाच्या आत असेल तर बिलकुल या चमत्काराचा वापर करू नका. यामुळे वाढ थांबू शकते, तुमच्या पिकाची वाढ थांबली जाईल. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची उंच कपाशी वाढत आहे त्यांनी चमत्काराचा वापर करावा. या वापर करताना मित्रांनो 15 ml प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण तुम्ही फवारणीमध्ये वापर करू शकता. आता ज्यांची जे समस्या असेल ती औषध तुम्ही निवडू शकता. तर मित्रांनो, या अशा पद्धतीने या चौथ्या फवारणीचं नियोजन करायचं आहे. मित्रांनो, या सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कीटकनाशकांचा जर बंदोबस्त करायचा असेल तर वरील सांगितल्याप्रमाणे ॲसिफेट घटक असलं लान्सर गोल्ड प्लस जे काही मोनोक्रोटोफॉस घटक असलं मोनोसिल, हे दोन्ही मिक्स करून जर तुम्ही फवारणीमध्ये घेतलं अतिशय छान रिझल्ट आहे. यामुळे जे काही संपूर्ण रसशोषक कीड आहे त्याचा बंदोबस्त केला जातो, तुडतुडे मावा थ्रिप्सचा बंदोबस्त होतो आणि पिकाची एकंदरीत छान अशी वाढ सुरू होते, नवीन पालवी त्याला फुटते. तर मित्रांनो, ही होती छोटीशी कापूस पिकाविषयी चौथ्या फवारणीविषयी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण संपूर्ण कापूस पिकाचं जे काही फवारणी व्यवस्थापन आहे त्यावरती व्हिडिओ बनवले आहेत, त्याच्यावर अवश्य पहा. त्याचप्रमाणे आपण इतर पिकांचीसुद्धा व्हिडिओ बनवतो, कांदा असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, त्याचप्रमाणे जे काही कपाशी असेल, त्याचप्रमाणे इतर संपूर्ण पिकांची माहिती आपण व्हिडिओ या चॅनलवर देत असतो. त्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर मित्रांनो, पुन्हा एकदा धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.